श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. बऱ्याचदा असं होतं की आपण स्वामी सेवा करत असतो, खूप दिवस झालेले असतात, वर्ष झालेले असतात स्वामी सेवा करत असतो, पण आपल्याला स्वामी अनुभव देत नसतात, आपल्याला प्रचिती येत नसते, स्वामी सेवेचा अनुभव येत नसतो. पण काही लोक असे असतात की स्वामी सेवेला सुरुवात करून अगदी काहीच दिवस झालेले असतात, पण त्यांना लगेच अनुभव येतो. कोणाला 2 दिवसात, कोणाला 7 दिवसात, आठवड्यात असा अनुभव आलेला असतो. तर असं का होतं? आपल्या बाबतीतच आपल्याला स्वामी अनुभव का देत नसतात, असा प्रश्न आपल्या बऱ्याच लोकांच्या मनात पडलेला असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच माहिती बघणार आहे. आपण स्वामी सेवा करत असतो, त्यासोबतच स्वामींच्या आवडत्या काही गोष्टी करायच्या आहेत की ज्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला स्वामी सेवेचा अनुभव नक्की येईल. तर या कोणत्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे सत्कर्म. आता सत्कर्म म्हणजे काय? आपले कर्म चांगले ठेवायचे आहेतच, पण त्यासोबतच आपण दानधर्म देखील करायचा आहे. आपण काही रोज दानधर्म करा असं नाही, पण वर्षातून एकदा हा दानधर्म करायचा आहे. गरजवंतांना, निराधार लोकांना तुम्ही दानधर्म करायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं दान करायचं आहे. म्हणजे अनाथ आश्रममध्ये किंवा वृद्धाश्रममध्ये, त्यासोबतच दिव्यांग मुलांच्या शाळेमध्ये, मतिमंद मुलांची देखील शाळा असते, अशा शाळांमध्ये जाऊन तुम्ही वाटप करायचं आहे. म्हणजे हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही चादरी वाटप करू शकता. तुम्हाला जसे शक्य असेल, तुम्ही जसे परवडेल त्या पद्धतीनं तुम्ही दानधर्म करायचा आहे. मुलांच्या शाळेमध्ये वही वाटप करू शकता किंवा दुसऱ्या शालेयोपयोगी जे काही साधनं असतात, उपयोगी साहित्य असतं, ते तुम्ही तुमच्या कुवतीनुसार, ऐपतीनुसार दान करू शकता. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे नामस्मरण. तुम्हाला रोज सारामृत मधले 3 अध्याय वाचणं किंवा सारामृत वाचणं, 11व्या तारक मंत्र म्हणणं जमत नसेल तरी काही हरकत नाही. तुम्ही फक्त नामस्मरण करायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत, कुठल्याही ठिकाणी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. कारण तुम्ही किती सेवा करता याला महत्त्व नाही, पण तुम्ही किती अंतःकरणापासून स्वामींचं नाव घेता हे महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप जरी केला तरी तुम्हाला त्याचा अनुभव येईल, स्वामी सेवेचा अनुभव येईल. त्यासाठी तुम्हाला कुठलीही सेवा करायची गरज नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सेवा अवश्य करा, पण नसेल शक्य तर तुम्ही नामस्मरण, फक्त नामस्मरण कराच. त्याचा तुम्हाला नक्की अनुभव होईल, नक्की फायदा होईल. अजून एक गोष्ट आहे, तिसरी गोष्ट आहे म्हणजे अन्नदान. जसं पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही वर्षातून एकदा दानधर्म करा, त्यासोबतच अन्नदान देखील तुम्ही करू शकता. अनाथाश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये जेव्हा तुमच्या घरात कोणाचा वाढदिवस असेल, मुलांचा असेल, तुमचा असेल, त्या दिवशी तुम्ही थोडंसं का होईना अन्नदान नक्की करा.
त्यासोबतच पक्ष्यांना, गाईला वगैरे अन्नदान तुम्ही करू शकता. अगदी ह्या सोप्या साध्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. महाराजांच्या सेवेसोबतच या गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात केल्या तर तुम्हाला नक्कीच स्वामी अनुभव देतील, कारण ह्या तिन्ही गोष्टी स्वामींच्या अत्यंत आवडीच्या अशा गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला स्वामी सेवेचा नक्की अनुभव येईल, कारण स्वामी समर्थ महाराज हे अशक्य ही शक्य करतात. त्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील, आपली अडकलेली कामे पूर्ण होतील, मार्गी लागतील. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही आयुष्यात आणि आपल्या जीवनात नक्की अवलंब करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.